नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. A C rangoli चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजची ही रांगोळी चार ते चार ठिपक्यापासून तयार केलेली आहे. ही रांगोळी आपल्याला एकदम झटपट होणारी आहे. सकाळच्या गडबडीमध्ये आपल्याला ही अतिशय सोपी आणि साधी रांगोळी आहे. आपल्या अंगणात पण छान दिसेल आणि आपल्याला जास्त वेळही लागणार नाही. तर तुम्ही ही रांगोळी नक्कीच ट्राय करून पहा. मी असे चार ठिपके आखून घेऊन त्याला जोडलेले आहे. जोडणं झाल्याच्या नंतर वरती आपण पुन्हा तीन तीन रेषा आखून घेतलेल्या आहेत. ह्या आखून झाल्याच्या नंतर आपल्या आपल्याला ह्या रेषा पुन्हा जोडून घ्यायच्या आहेत आणि आपली रांगोळी तयार करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही पण ह्या रेषा एकमेकांना जोडून घ्या आणि आपली रांगोळी तयार करून घ्या. तर अशा प्रकारे हे चारही बाजूने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ही रांगोळी आपली कोलम रांगोळी आहे आणि कोलम रांगोळ्या पण आपल्या खूप छान आपल्या अंगणाला एक शोभा देतात. तर तुम्ही ही रांगोळी नक्कीच ट्राय कराल अशी मी आशा करते. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या जुन्याच मैत्रिणी असाल तर तुम्ही माझे व्हिडिओ डेली पाहत असाल मी अशी आशा करते आणि तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना पण हे शेअर करत असाल अशी पण आशा करते. जर तुम्ही शेअर जर केलं नसेल तुमच्या मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना तर शेअर नक्कीच करा आणि त्यांना सांगा माझे YouTube channel A C YouTube चॅनलवर सबस्क्राईब करायला सांगा आणि माझे व्हिडिओ पाहत राहायला सांगा आणि तुम्ही पण पाहत राहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील आणि तुमचे सहकार्य मला जेणेकरून इथे लागेल. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे वरती एक कमळाचा आकार म्हणजे एक फूल तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती डिझाईन किंवा मग असेच फूल एक तयार करून घ्या. हे एकदम छान आणि सोपी आपली सकाळच्या गडबडीमध्ये पटकन होणारी रांगोळी आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या ह्या सर्व रांगोळ्या कशा वाटतात मला कमेंटमध्ये नक्कीच कळवत राहा आणि जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन.
आणि तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर माझे मागचे व्हिडिओ नक्कीच पहा. त्यामध्ये मी वेगवेगळ्या डिझाईन्स, थ्री डी रांगोळ्या आणि ठिपक्याच्या रांगोळ्या अशा रांगोळ्या आहेत, ते तुम्ही पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी इथे अशा प्रकारे कलर टाकून घेत आहे. सुट्टे सुट्टे कलर आहेत एकदम. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पूर्ण कलर पण भरून घेऊ शकता, पण इथे काही जास्त भरण्याची गरज नाही आहे, त्यामुळे मी इथे कुठे कुठे असे कलर भरून घेत आहे आणि आपली जेणेकरून आपली रांगोळी छान दिसेल असा प्रयत्न करते. तुम्हाला माझी ही रांगोळी नक्कीच आवडली असेल. अशा प्रकारे आपल्याला कलर भरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ वेळातला वेळ काढून पाहत राहा किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पहा आणि तुमचे सहकार्य मला असेच लागू देत राहा आणि मला फॉलो करत राहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे असे कलर भरून झाल्याच्यानंतर पूर्ण डार्क कलर भरून घेते आणि मधामध्ये आपल्याला जे उर्वरित रांगोळी आहे त्यामध्ये पण आपण कलर भरून त्यामध्ये ओम काढून घेऊया. आणि माझी ही रांगोळी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.